नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत तर मुख्यमंत्री हप्ता वाढवण्याच्या तयारीत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे महिला हे तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत तर दुसरीकडे मुख्यमंत्री हप्ता वाढवण्याच्या तयारीत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महिला महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत तर मुख्यमंत्री हप्ता वाढवण्याच्या तयारीत. पहा अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांसाठी पात्र महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत तर मुख्यमंत्री हप्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होत असून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच जमा केली जाईल आणि या आठवड्याच्या अखेरपर्यंत या आठवड्याच्या अखेरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होतील. अशातच अशातच माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. बघा, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार म्हणजे माझी लाडकी बहीण थर्ड इन्स्टॉलमेंट लिस्ट आउट. बघा, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यात म्हणजे तिसऱ्या टप्प्यातील पैसे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होते आहे आणि त्या अनुषंगाने महिला व बालविकास मंत्रालयाकडून सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या नावांची नावाची यादी बँकेकडे पाठवण्यात आली आहे. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते ज्या महिलांच्या बँक खात्यात जमा झाले होते त्यांच्याही बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या लवकरच लवकरच दोन कोटीच्या घरात जाईल. बघा, एकूणच पंधराशे रुपये ही छोटी रक्कम.
दीड हजार ही छोटी रक्कम वाटत असली तरीही आमच्या महिला भगिनींसाठी आमच्या महिला भगिनींसाठी ही रक्कम छोटी नाही. आमच्या सरकारने मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी शंभर टक्के फी माफ केली, लेक लाडकी योजना सुरू केली. केंद्र सरकारने केंद्र सरकारने लखपती दिदी, ड्रोन दिदी अशा योजना सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रातील आमच्या भगिनींसाठी अजून कोणत्या नवीन कल्याणकारी योजना राबवता येतील याबद्दल याबद्दल आमची चर्चा सुरू आहे. बघा, महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेले मला पाहायचे आहे. लाडकी बहीण योजनेवर तुम्ही विश्वास दाखवला असला तरीही काही जणांचा या योजनेवर अजून संशय आहे. पण आम्ही आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक हजार पाचशे रुपयावरून दोन हजार रुपये किंवा त्याहून जास्त वाढवू असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही कशा पद्धतीने विश्वास दाखवलेला आहे तशाच पद्धतीने काही जणांचे काय एकूणच संशय आहे. पण आम्ही लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो महिन्याला एक हजार पाचशे रुपयावरून दोन हजार रुपये करण्याचा किंवा त्याहून जास्त वाढवण्याचा या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणालेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही योजना महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री हप्ता वाढवण्याच्या तयारीत आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.